अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प आणि रशियाचे राष्ट्राध्यक्ष व्लादिमीर पुतीन यांच्या पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी अलास्कामध्ये झालेल्या ऐतिहासिक भेटीने जगाचे लक्ष वेधले. ही भेट रशिया युक्रेन युद्ध संपवण्याच्या दिशेने महत्त्वाची ठरू शकते. N G T V Marathi news तुमच्यासाठी या भेटीचा सखोल विश्लेषण आणि त्यांचे भारतावरील संभाव्य परिणाम घेऊन येत आहे. नमस्कार, मी बंदगी N G T V Marathi news चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतोय. आपण जर पहिल्यांदाच N G T V Marathi news channel पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करा. पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी अलास्कामध्ये झालेल्या या भेटीत ट्रम्प आणि पुतीन यांनी रशिया युक्रेन युद्धावर चर्चा, जे चोवीस फेब्रुवारी दोन हजार बावीस पासून सुरू आहे. या युद्धाने जागतिक अर्थव्यवस्था, ऊर्जा बाजार आणि भूराजकीय समीकरणांवर मोठा परिणाम केला आहे. ट्रम्प यांनी व्लादिमीर झेलेन्स्की यांच्याशीही संवाद साधला असून शांतता करायला प्राधान्य देण्याचे संकेत दिले आहेत. युक्रेनने देखील त्रिपक्षीय चर्चेसाठी तयारी दर्शवली आहे, ज्यामुळे युद्ध संपण्याची शक्यता वाढलेली आहे. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष ट्रम्प यांच्या दुसऱ्या कार्यकाळातील पहिली रशिया अमेरिका बैठक आहे. यापूर्वी दोन हजार एकवीस मध्ये माजी राष्ट्राध्यक्ष जो बायडन यांनी पुतीन यांची जिनेवामध्ये भेट घेतली. ट्रम्प यांनी युद्धविरामाऐवजी दीर्घकालीन शांतता करारावर भर दिला आहे, ज्यामुळे ही भेट जागतिक शांततेसाठी आशादायी मानली जात आहे. ट्रम्प यांनी युक्रेन रशिया युद्ध संपवण्यासाठी मध्यस्थीची भूमिका घेतली आहे. त्यांनी रशियाच्या अर्थव्यवस्थेवर निर्बंधांचा परिणाम आणि युद्धविरामाची गरज यावर भाष्य केले. पुतीन यांनी शांतता चर्चेसाठी सकारात्मक संकेत दिले आहेत. ही भेट युक्रेनमधील संघर्ष थांबवण्याच्या दृष्टीने महत्त्वाची आहे, परंतु यामुळे जागतिक ऊर्जा बाजार आणि व्यापारावर देखील परिणाम होऊ शकतो. रशियाच्या परराष्ट्र सल्लागार युरी उशाकोवा यांनी अलास्काला भेटीचे योग्य ठिकाण मानले आहे. झेलेन्स्की यांच्याशी तासभर चर्चा करून त्रिपक्षीय बैठकीचा प्रस्ताव मांडला. युद्ध संपण्याची शक्यता वाढली आहे, परंतु काही विश्लेषकांच्या मते रशियाने कब्जा केलेल्या युक्रेनच्या क्षेत्राबाबत करार होणे कठीण आहे. अमेरिकेने भारतावर पन्नास टक्के आयात शुल्क लादले आहे, ज्यामुळे भारतीय अर्थव्यवस्थेवर दबाव वाढला. ट्रम्प यांनी भारताने रशियाकडून तेल खरेदी करण्यावर नाराजी व्यक्त केली. या भेटीत भारतावरील टॅरिफबाबत चर्चा झाल्याची शक्यता आहे, ज्यामुळे भारत अमेरिका व्यापार संबंधावर परिणाम होऊ शकतो. रशियासोबत भारताचे मजबूत संबंध लक्षात घेता ही भेट भारताला रशियाकडून तेल आणि गॅसच्या आयातीला चालना देऊ शकते. ट्रम्प पुतीन भेटीनंतर पुतीन लवकरच भारत दौऱ्यावर येण्याची शक्यता वर्तवली जात आहे. भारत आणि रशिया यांच्यातील ॲल्युमिनियम, उर्वरक, रेल्वे आणि खनन तंत्रज्ञान क्षेत्रात सहकार्य वाढण्याची शक्यता आहे. राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोभाल यांनी अलीकडेच पुतीन यांची भेट घेतली, ज्यामुळे भारत रशिया संबंधांना नवी दिशा मिळेल. ट्रम्प यांनी भारतावर लादलेल्या टॅरिफमुळे भारताने रशिया आणि चीनसोबतच्या संबंधांना अधिक बळकटी दिली आहे. ट्रम्प पुतीन भेट रशिया युक्रेन युद्ध संपवण्याच्या दृष्टीने महत्त्वाची भूमिका आहे. भारतासाठी ही भेट रशियासोबतच्या संबंधांना बळकटी देणारी ठरू शकते, परंतु अमेरिकेशी व्यापार वाद वाढण्याची शक्यता आहे. भारताने शांततेची भूमिका कायम ठेवताना आपली आर्थिक आणि भूराजकीय रणनीती मजबूत केली आहे. ही भेट जागतिक स्थैर्य आणि भारताच्या हितसंबंधासाठी कशी परिणामकारक ठरू शकेल येणारा काळ ठरवेल. अधिक माहितीसाठी N G T V Marathi news चॅनलला फॉलो करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.
आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. यावरती आपली काय प्रतिक्रिया आहे ते आम्हाला कमेंटद्वारे अवश्य कळवा.